म्हणजे मस्त जोरात आहेत, बघू शकता. 50 रुपयाला एक पाकिट आहे मशरूमचं इथं पनवेलला. साधा पण भाजी झाले गाईज महाग, म्हणजे प्रॉपर महाग झालेली आहे बोलला तरी चालेल. बराच भाव इथं सगळ्या गोष्टींना. आता फ्लावर बिवर मला तर इथंशी एकच ठिकाणी 60 रुपये किलोशी भेटला, आता सगळीकडे 80 रुपये किलो सांगतात डायरेक्ट फ्लावर.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, सर्व मस्त आटपलेलं आहे, आम्ही रेडी पण झालेलो आहोत. नाही हे होतात रेडी, कुठे गेले? या साईडला आले ना. इकडे बाबूची बी तयारी केली. आम्ही आज परत चाललोय पनवेलला.
तर काही आज आम्ही चाललोय परत पनवेलला, कारण की काल गेलो होतो, काल आमचं काम झाला नाही. तर आज परत चाललोय सकाळी, कारण की सकाळी बोलवलं आज आम्हाला, त्याच्यामुळे आता सकाळचे चालले आहोत. तिघं पण रेडी झालेलो आहोत पटापट. तिथून जायचं जरा भाजी मार्केटला पण, थोडीशी भाजी वगैरे घ्यायची आहे. तर चला आता आम्ही निघतो, रेडी झालेलो आहोत. कारण की संध्याकाळी गेलो असतो, पण संध्याकाळचा विषय असा आहे का काल तुम्ही बघितलाच का ट्रॅफिक किती होतं इथं पनवेलला ना. आता वाटतं रोडची पण कामं चालू झाली आणि तिथं पण, त्याच्यामुळं जाम म्हणजे ट्रॅफिकचं संध्याकाळच्या टायमाला इश्यू होतं, म्हणून बरं लवकरच जावा. आणि यो भाई आमच्या इकडे बघून हसतं नुसतं.
रिॲक्शन देते, रिॲक्शन. कोणी आणले ती?
तीच त्याची भेटली वाटतं त्याला डबल परत राखी.
कोणी? आत्याने आणले. आता याला कालपासून ही परत भेटले राखी, तर तीच घेऊन आहे.
तिच्यावर घुमतलं.
हा, घालते थांब.
तर काही ते बघा, आता त्यांनी ती राखी सांगतो तर बांधायला सांगायला लागला हिला का बोलतो बांध बोलतो, आणि प्लस बांधताना तो सांगतो का शूट पण घे, ब्लॉग चालू कर बोलतो. म्हणजे किती या पोऱ्याला यायला लागले या. ए पोऱ्या, काय विषय, कशी मस्त. मग ही घालूनच जायची. नाही दाबलं तो, आपोआप दाबले. थांब, नको दाबू, तो होईल बंद, बंद होईल के तो. थांब थांब, नको हात लावू त्याला, बंद होईल. मग आता ही घालूनच जायची का? हा, भारी आहेस.
रिॲक्शन म्हणजे डेंजर.
डेंजर रिॲक्शन सगळं.
चला मग.
चला तर काहीच निघतो आता, जास्त टाइम नको करायला.
तर गाईज बघा, इकडे जेवण पण रेडी झाले. जेवण रेडी मस्त केले. वाळाची भाजी, वाळाची भाजी केली आज जेवायला. आज मंगळवार आहे, आज उपवास आहे, म्हणून आज वाळाची भाजी. तर चला पुढे कंटिन्यू राहा.
तर गाईज, आता पोहोचलो आम्ही पनवेल मार्केटमध्ये. चालू केलेली आम्ही शॉपिंग. हे बघा, शॉपिंग म्हणजे भाजी घ्यायला. धनश्री घेतात, मशरूम घेतो सध्या आम्ही. मशरूम बघतो.
चार घेऊ का?
मशरूम.
चार का तीन घेऊ?
जास्त होतील का चार? आणि म्हणजे मस्त दरात आहेत, बघू शकता. 50 रुपयाला एक पाकिट आहे मशरूमचं इथं पनवेलला. तर आता आम्ही काय आहे ती? काय आहे ती?
सॅलरी, त्याची शेजवान चटणी जाम भारी होती.
अच्छा, त्याच्यासाठी आहे का तो पाला?
हा, चायनीज.
हे बघा कसला पाला आहे. पाहिजे का तो?
नाही नाही.
मशरूम मागे 2 रुपये पॅकेट घेतलाय मी पण जास्त नाही.
तर चला, आता सध्या मशरूम पॅकेट तर घेतल्यान, आता दुसरा काय काय घ्यायचं तर बघू. गावठी मेथी असते की?
बारीक मेथी.
गाईची मेथी बघा, बारीक मेथी बघा, कवशी धुरी बघा ही. नाही, हिला पाहिजे, हिला मेथी वाटत ना. आता भाजी भाजी वगैरे घेतलेली आहे आम्ही.
आठ ना.
तर गाईज, चला आता पनवेलच्या भाजी मार्केटशी तर निघलो आम्ही. भाजी वगैरे घेतली, पण भाजी झाले गाईज महाग, म्हणजे प्रॉपर महाग झालेली आहे बोलला तरी चालेल. बराच भाव इथे सगळ्या गोष्टींना. आता फ्लावर बिवर मला तर इथंशी एकच ठिकाणी 60 रुपये किलोशी भेटला, ना तर सगळीकडे 80 रुपये किलो सांगतात डायरेक्ट फ्लावर. तर हल्ली कशी काय भाजी महाग झाली काय माहिती नाही, पण जे घ्यायचं होतं ते सगळं घेतला. हे ग आपली पिशवी तशी आहे, गाडीच्या इथं ठेवलेली आहे ना. आता आम्ही निघतो घरी जायला, म्हणजे घरी जायला नाही, तो एक काम आहे, तो आता काम करायचा आहे तो पनवेलचा, का डायरेक्ट निघू लगे घरच्या रस्त्याला.
तर गाईज, इथून घेतली आम्ही पाच फळं. आता फळं घ्यायला थांबलेलो इथं.
घेतली पाच.
आता इथं ड्रॅगन फ्रूटच्या साठी आम्ही परत फिरून फिरून आलो न घेतला आता हे ड्रॅगन फ्रूट.
त्याच्यात मग तेच आहे ना, मलाही नसेल ना मग ते.
तर गाईज, आता इथं घेताव आम्ही नारळ पाणी बाबूच्यासाठी. बाबूला पाहिजे नारळ पाणी. बघा कसं खुश झाले बघा लगेच.
भैया, एक प्लेट सांभर दे, वडा दे.
तर गाईज, आता आम्ही थांबलो इथं वडा खायला. अजून एक ऑर्डर नाही आली आपली.
मेदू वडा, मेदू.
मेंदू वडा.
मेंदू नाही, मेदू.
मेदू वडा.
मेदू वडा.
तर चला, आता आम्ही घेतो हे खाऊन. इथं आली दुसरी ऑर्डर. नाही तर बाबूला द्यायची चालले गाय, कारण की बाबूची स्पीड जास्त आहे आमच्यापेक्षा. <laughs> तर चला, आता घेता हे डोसा खाऊन, जाम गरम गरम आहे.
जाम भूक लागलेली गाईज. आल्यावर अशी काहीच खाल्ला नव्हता, पाणी सुद्धा नव्हता पिला. डायरेक्ट आता आलं, सगळं काम झाल्यावर आता खाऊन घेतो.
काय पिला?
नारळ पाणी हा दाखवते तो. तर गाईज, इथं आम्ही थांबल्या उसाचा रस पिवाला. पहिले बाबूला आणायचं तर पहिले स्वतः पीत बसल्यान. नाही, इथं आधीच आम्ही उतराच्या आधी सगळा रेडी, चष्मा काढून, टोपी बिपी काढून रेडी. एवढी घाय आहे त्याला पियाची न डॅडू पहिले एकटंच पीत बसले. आणि काय बोलायचा?
मला पण दौरीत ताण लागले. चालेल.
तर गाईज, आता फायनली आम्ही घरी पोहोचलोय. 2 वाजले येता येता. आज पण पनवेलला गेल्यावर 3 तास लागतानाच लागतात ना. यो आमचा माणूस बघा.
कसा बघतो याला. म्हणजे गाईज काय सांगू, अशी झोप आली त्याला, गाडीवर पण झोपून नाही दिला. बरोबर बाबू? झोप आली तुला? झोपून नाही दिला ना तुला? कोणी झोपून नाही दिला? मम्मीने झोपून नाही दिला. तर गाईज, त्याचा आता कसं, त्याचा पोट वगैरे तर भरलेलाच आहे ना, तो तर आता जेवणार नाही. आता त्याला डायरेक्ट झोप आली तर आता झोपवत आहोत. आम्ही घेतो जेवून. आता दमलो, उन्हाचा टाईम बोलला तर म्हणजे जाम वैताग येतं, म्हणून नाश्ता केला, ते उसाचा रस वगैरे पिऊन घेतला. याला पण दिला ना. याला स्टार्टिंगला त्यासाठी नारळ पाणी याच्याचसाठी दिला की याला भूक नको लागायला ना. ते याने असं वैताग आणला असता ना, याने काहीच घेऊन नसता दिला. पहिले त्यासाठी त्याचा या करून घेतला. तर चला, कसं असतं बघा. <laughs> तर चला, आता करून घेतो जेवण मस्त आहे की आणि करतो आराम आता.
इव्हिनिंग झाली आता. इव्हिनिंगला उठलो वगैरे, बाबूला मस्त दूध बी दिला, इथं भांडी बी घासून घेतली. दुपारी जेवलो न तशीच झोपलो, कारण की 3 वाजले, तर काही भांडी बी नाही घासत बसलो. आता भांडी बी घासली, बाबूला दूध वगैरे दिला ना. आता घेतले मी वाटण वाटायला. हे बघा, वाटण वाटायला घेतले. तर बाबूने देते मला भरून आणि इथं खाते पण, कारण की तो उठले लवकरच. मग आता त्याला इथंच ठेवायला लागेल. बघा कसा मला भरायला मदत करते.
गुड इव्हनिंग गाईस. तर झालेलो आहे मी फ्रेश, झोपलेलो, जाम झोपलेलो, पक्की झोप लागलेली. तर उठलो, चाय वगैरे पिला, नाश्ता पाणी केला, म्हणजे झालो रेडी. आता थोडासा निघतो जरा बाहेर, कारण की थोडा बाहेर निघायला पाहिजे, चाल घेऊन थोडी घरात घरात मग मलाच ना कर्म ना. यांचा का दोघांचा काय झालं इकडे बघा. यांचं हे बघा, जादू मंतर छू मंतर. याला समोर घे ना, समोर घे, तसं नाही बाबू, समोर आहे. त्याला आम्ही काय द्यायचं असल्यावर कसं देतो माहिती आहे का? इकडे बघा, हे बघा, आता इकडे पण बघा आता.
अरे वा, काय बाबू? अरे वा, खा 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 मस्त. हे त्याला म्हणजे असं आम्हाला काय गपचूप द्यायचं असेल ना, आम्ही हल्ली ती ट्रिक यूज करतो मुद्दाम. ते लगे त्याला माहिती आहे असं करायचं, मग ते द्यायचं. तर असं आता मस्त की खाईल. चला, आता त्याचा पण झालेला आहे नाश्ता. धनश्रीने काय केले का ना माहिती नाही.
मी नाही केलं.
हिला काही नाश्त्यात ना पट मम्मी तर
कसली ना.
मम्मी, अरे मग वरतीच दाखवता असा. मम्मीचा काय काम चाललंय मम्मी?
काहीच नाही.
काहीच काम नाही चाललं. पाणी बिणी भरून झाला ना तुझं आता जस्ट. पाणी वगैरे येतं काही आमच्या इथे 6 वाजता आणि मग 6:30 6:45 वाजेपर्यंत पाणी असतं. मग तो काम मम्मी घेतं पाणी भरायचा, तोपर्यंत धनश्री काय घरांचा असेल तो उरकून घेतं, जेवणाची तयारी येते. आता घेईल अजून जेवण बनवायचं. आज मंगळवार उपवास.
आता घेते.
आता घेईल चपात्या बनवायला, भाजी बनवायला.
आज चपात्या आहेत ना?
तिने पण आणले तिला ते बाजारांशी आवरल्या जुऱ्या, त्या तुम्हाला दाखवल्याच. कानाच्या त्या मेथी.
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 मेथीच्या जुऱ्या. आता ती तिला भाजी खायची, ती तिच्यासाठी ती बनवील, माझ्यासाठी वेगळी, कारण की मला या मेथी, पालक, शेपू या पालक भाजी अजिबात आवडत नाही. एक वेळ कडधान्य भाजी खाईन पण पालक अजिबात मला काहीच आवडत नाही. तर चला, तर ती गेली तिची कामं करून. तर चला भेटूया पुढे. कसा यो कसा मला बिलगले बघा आता.
त्याला आम्ही चॉकलेट देतच नाही.
नाही ना, त्याला ते बाहेरचं म्हणजे आता चॉकलेट झालं या ते जास्त काही नाही देत त्याला आम्ही.
हेच त्याचं खाणं. त्याची बाहेर
फक्त काय बाहेर खायला गेल्यावर त्याची मजा असते ना बाबू. त्यानुसार चिकन भाव चिकन भाव. तर चला आता गेली कामं उरकून.
घेतले जेवण बनवायला. गव्हाचं पीठ वगैरे मळून ठेवले आता चपात्यांच्यासाठी. बघा यो एवढा चपात्यांना पीठ मळून ठेवले. नाही, हे आणलेली मेथीची भाजी, ती मेथीची भाजी पण करायची आहे आणि यांना करायची आहे बटाट्याची पण भाजी. तर इकडं पण हे पण झाले अजून सगळं. आता घेते पटापट आटपून. तर गाईज बघा, इकडं बनवली मस्त बटाट्याची भाजी. यांना जरा ग्रेव्हीवाली लागतं, अजून नाही झाली, शिजते. आणि इकडे होते मस्त मेथीची भाजी, मेथी आणि बटाटा इकडे घेतल्या ना. आता पुऱ्या करून, सॉरी, आता इथं घेते मी चपात्या बनवून मस्त गरमागरम. इथं पसारा पण जाम झाले. आता घेतो मी पटापट आटपून. अजून बाबूला पण जेवण भरवायचं आहे. आज जरा टाईम झाला, कारण की दोन दोन वेगवेगळ्या भाज्या बोललं तर शिजवायला पण टाईम लागते, टाईमपास होतो नुसता मग. तर आता घेते पटापट आटपून मी. फायनली माझी कामं आटपल्यान, जेवण वगैरे बनवून झाले, चपात्या बी सगळं करून झाले ना. हे बघा, इथं घेतले बाबूला मी जेवायला चपाती आणि मेथीच्या भाजीतला बटाटा, कारण की तो तिखट भाजीतला नाही खाणार म्हणून मेथीच्या भाजीतला घेतले. नाही ते बघा, जेवायला रेडी आहे बॉटल वगैरे घालून. कोणी आणली बॉटल? हां, बॉटल कोणी आणली? आईनी ना वरच्या.
तर चला गाईज, आता मी घेते बाबूला जेवण भरवून.
मला आता बसतो जेवायला मस्त आहे की. रुद्रांश आता जेवण झालेलं आहे. त्याने खाले मस्त आहे की चपाती आणि बटाटा. बटाटा काय खाला सुनी? बटाटा चपाती खाली ना. तर रुद्रांश आता जेवण झालेलं आहे. या धनश्रीने घेतले आता बेडशीट चेंज करायला. तिची आता बेडशीट चेंज झाली का आम्ही पण घेतो जेवायला. काय रे ऐ, तो आहे नांगा बोंगा द्यायला ना दाखवू शकत असा विषय आहे. चल, चड्डी नाही घालत ना काय ना, नुसतं याचा चड्डी घालायला कंटाळा याचा.
नाही नाही, आता काढले.
आताच काढले का? हे बघा, हिने घेतले आता इथं बेडशीट चेंज करायला. हे बघा, जो पोऱ्या आहे ना, ह्यो मध्ये येतं म्हणून दाखवू शकत ना काही. लगेच ते काय बोल, रिस्ट्रिक्ट लागतं ना.
आता दाखवा आता.
रिस्ट्रिक्ट लागतं ते. आता हे बघा, मागं गेले आता. इकडं तुझं तोंड हे इथं कसं लागले. बाबूनी लावला वाटतं तो चॉकलेट. डार्क फॅन्टसीचा इथे चॉकलेट लावला गालाला. चला, बेडशीट आता चेंज झाली. चेंज नाही म्हणजे ती काढून ठेव ना. तिला सांगितलं पहिले जेवायला दे, भूक लागले. बरं, जेवून घेऊ. मस्त की चपाती बनवले ना. कसला मसाला बटाटा भाजी काय ती?
मसाल्यावर बटाट्याची भाजी.
मसाल्यावर बटाट्याची भाजी बनवली काही मिनीच चांगला. मला आहे ना काही, मी मागा येऊन बोललो, मला पालक भाजी नाही आवडत. मग त्याच्यापेक्षा बरं असंच काहीतरी हलका फुलका एक दिवस जरा पोटाला पण आराम, उपास असतं.
चले.
तर चला, घेतो आता जेवून. तुम्ही पण या जेवायला.